महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत महिला समुपदेशन केंद्र मंगळवेढा इथं आज आपण आलेलो आहे. मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये हे कार्य अविरतपणे चालू आहे आणि बरेचसे तंटे सामंजस्यानं नवरा बायकोचे एक किरकोळ स्वरूपाचे तंटे आहेत ते सामंजस्याने मिटवण्याचे हे कार्य ह्या दोघी अगदी मनापासून करत आहेत. आज त्या कौतुकास पा कौतुकास पात्र आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं आपण या ह्या केंद्राच्या संदर्भात थोडीशी माहिती सांगा आम्हाला.
मी विभावरी कसबे दोन हजार बारापासून एक नोव्हेंबर दोन हजार बारापासून इथे काम करते आहे काउन्सिलर म्हणून. आपल्याकडे विविध प्रकारच्या समस्या येतात नवरा बायकोंच्या. त्याच्यामध्ये व्यसनाधीनता, विवाहबाह्य संबंध, बरेचसे असे प्रॉब्लेम्स असतात त्यांचे. त्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला मुलींना नांदायचं असतं, पण काही वेळेला असं होतं की मध्यस्थामार्फत वेगवेगळे गैरसमज पसरवले जातात. त्यामुळे ते एकत्र येण्यापेक्षा पोलीस चौकीत जावा, पोलीस स्टेशनला जावा किंवा कोर्टात जावा, अशा माध्यमाने ते दोघं विभक्त होण्याचं जास्त प्रमाण होतं. त्यापेक्षा महिला समुपदेशन केंद्रात आल्यामुळे त्यांना असं होतं की त्याचं काय चुकलं हे त्यालाही लक्षात येतं, हिचं काय चुकलं यालाही हिच्याही लक्षात येतं. त्यामुळे होणारे जे झालेले गैरसमज आहेत ते कमी होऊन आपल्यामध्ये दुरावा जो निर्माण झालेला आहे तो जवळ येण्यामध्ये आणि त्यांना जवळ येऊन एकत्र आणण्यामध्ये आमचा छोटासा खारीचा वाटा आहे,
तुमचा सिंहाचा वाटा आहे, तुमचा सिंहाचा वाटा आहे, छोटासा नाही सिंहाचा वाटा आहे.
आमचा खारीचा वाटा आहे. आणि आजपर्यंत आमच्या हजारो मुली नांदायला गेले, याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि तुमचंही सहकार्य आम्हाला मिळावं ही विनंती.
नंतर सांगा.
हम्म. चालू.
माता बालक उत्कर्ष प्रतिष्ठान संचलित सांगोलातर्फे मंगळवेढा महिला समुपदेशन केंद्र मंगळवेढा यांच्यामार्फत मी वैशाली गायकवाड गेली तीन वर्ष झालं काम करते. इथे महिलांना न्याय दिला जातो, जेणेकरून महिला नांदायला गेली हे नाही, महिलांचा त्रास कमी झाला पाहिजे. महिलांसोबत महिलांचाच नाही त्याच्याबरोबर पुरुषांचाही त्रास कमी केला पाहिजे हे डोक्यात ठेवून रोज आमच्याकडे कितीतरी जोडी येतात, त्यांना आम्ही मार्गी लाव लावतो. कौटुंबिक हिंसाचारामध्ये वेगवेगळे केसेस असते, मद्यपी, सोशल मीडियावरून होणारे वाद, बरेच असे वाद आहेत की ते इथं मिटवले जातून जेणेकरून त्या दोघांचा विकोपाला गेलेला वाद कोर्ट कचेरी न करता, एक रुपयाचाही खर्च न होता इथे वाद मिटवून आम्ही दोघांनाही सुखी संसार करण्यासाठी आम्ही प्रवृत्त के करतो.
बोला.
मी विजय शिंदे. मी आज गेले पाच सहा महिने झाले माझ्या आणि बायकोचा संसार काही तर गैर गैरसमज कारणामुळे मोडकळीस आला होता. तर मी आहे जतमधला. तर काही कारणास्तव मोडकळीस आल्यानंतर महिला व बालकल्याण विकास विकास या ठिकाणी माझी पत्नीने तक्रार केलेली की आमचा संसारात काही तर गैरसमज होत आहेत, त्या कारणास्तव आमचा काही तर गैरसमज होऊन आमचा संसार मोडकळीस पाहिजे. पण कसबे मॅडम आणि वैशाली मॅडम, गायकवाड मॅडम हिने आमचा संसार मोडकळीस आलेला पुन्हा जोडला. त्यांचे एवढे आभार मानावे.
आमच्यामध्ये जे गैरसमज झाले होते ना, ते महिला समुपदेशन केंद्र यांच्याकडून दूर करण्यात आलेले आहे.